मागील पावणेचार वर्षात राज्यात सहाशे एकोणऐंशी वाघ आणि बिबट्यांचा मृत्यू झाला असून त्यात नैसर्गिक मृत्यूसोबतच अपघात, शिकार, विद्युत प्रवाह आणि सापळे लावल्यामुळे झालेल्या मृत्यूंचाही समावेश आहे. माहिती अधिकाऱ्यातून मिळालेल्या आकडेवारीनुसार तेवीस वाघांचा अपघातात तर एकवीस वाघांचा शिकार, विद्युत प्रवाह आणि सापळ्यामुळे मृत्यू झाला आहे.
माहिती अधिकार कार्यकर्ते अभय कोल्हारकर यांनी दाखल केलेल्या माहिती अधिकारातून अधिकृत मिळालेल्या माहितीवरून सदर बाब समोर आली आहे. दोन हजार बावीस ते चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान महाराष्ट्रात एकूण सहाशे एकोणऐंशी वाघ आणि बिबट्यांचा मृत्यू झाला आहे. त्यात एकशे बेचाळीस वाघांचे मृत्यू झाले असून त्यात चौऱ्याऐंशी मृत्यू हे नैसर्गिक आहेत. शिकारी हे प्रामुख्याने त्यांच्या शरीराच्या अवयवांसाठी आणि नखांसाठी वाघांना लक्ष्य करतात, परंतु काही वेळा पशुधनाचे हल्ले रोखण्यासाठी देखील वाघांना मारले जाते, असे अभ्यासक मानतात. दोन हजार बावीस ते चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पाचशे सदतीस बिबट्यांचा मृत्यू झाला असून अपघाताशी संबंधित मृत्यूंची संख्या चिंताजनकपणे एकशे पंच्याऐंशी इतकी नोंदविली गेली आहे. ती चिंताजनक मानली जात आहे. दोनशे अठ्ठेचाळीस बिबट्यांचे नैसर्गिक मृत्यू झाले आहेत. अकरा बिबट्यांना विजेचा धक्का बसल्याने तर आणि आणखी अकरा बिबट्यांची शिकार झाली आहे. शहात्तर बिबट्यांच्या मृत्यूंची चौकशी सुरू आहे वा त्यांना अनिश्चित म्हणून वर्गीकृत केले गेले आहे.